Hello, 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 hello.
बरं, बरं, ठीक आहे.
हॅलो, चला, या ठिकाणी त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने नवव्या हप्त्याची सोडत होत आहे. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमस्थळी येऊन कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. सर्व त्वरिता एंटरप्राइजेसच्या सर्व भाग्यवान विजेते तसेच सर्व सभासद.
आता सुरुवात झाली तुम्हाला पाठवली ग्रुपवर. हा. ते आज दुसरा कार्यक्रम आहे, त्यासाठी लवकर.
हॅलो. गप्पार यल्ला. चार जण फक्त लाईव्ह आले आज. नको.
चला, या बसा ना वर, पेंटर वर बसा ना.
हो, बसा वर.
अर्धा घाला ना.
वर बसा, चला. काका, या, या बाबा, बसा.
Hello, hello, check, hello, hello.
घाला ना हार, द्या त्यांना.
हॅलो, त्वरित एंटरप्राइजचा नवव्या हप्त्याला सुरुवात होत आहे. तरी सर्व सभासदांना विनंती, ड्रॉकडे यायचे. फोडा नारळ, फोडा. फोडा नारळ, फोडा. हा, बसा वरती. बसा, खुर्चीवर बसा ना बाबा, बसा खुर्चीवर. या. या ठिकाणी ड्रॉसाठी पब्लिक कमी आहे. ज्यांना कोणाला आवाज येत त्यांना यायचे, खालीवर करायचे आणि त्यातून एक कुपन काढायचे. या काका, खालीवर करा या. या ठिकाणी पहिला भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे चार्जिंग गाडी, दुसऱ्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे कूलर, तिसरा भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे
आठ लोक लाईव्हला.
गिझर. आणि चौथा भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे 7 नंग सायकल. शेवटचं बक्षीस राजाराणी कपाट.
हा, बरं, या.
बसा.
बरं आहे. बरं,
हा, या ठिकाणी नंदू पाकल यांना विनंती करतो, त्यांनी पहिली चिठ्ठी काढायची.
बसा, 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 नंतर
तुम्हाला नंतर बसा.
नाव सांगा त्यांचं. शिंदे. येईल बिल बिल.
हा, नाव सांगा.
हा, ही समोर टीप आहे, त्यातून एक काढायचे. एक कुपन काढायचं, एक कुपन.
बसा खाली.
दोन निघले, टाका. एक काढा फक्त एक. या ठिकाणी 1699 नंबर, 1699 नंबर या भाग्यवान विजेत्याला लागलेली चार्जिंग गाडी. 1699, 1699 नंबर या भाग्यवान विजेत्याला लागलेली चार्जिंग गाडी 1699. या ठिकाणी भाग्यवान विजेता निवडण्यासाठी गोरे.
या गोरे.
ना एक चा कूलर निघणार आहे, कूलर.
सायकल काढा बरं एवढी.
सायकल काढा बरं. पीछे ले उसको थोड़ी पीछे. इधर से, इधर से.
हा, ही समोर टाकी, त्यातून एक नंग काढायचं फक्त, हा, एक नंग. फक्त एक, फक्त एक नंग. 2412 नंबर, 2412 नंबर या भाग्यवान विजेत्याला निघलेले कूलर. 2412, 2412 नंबर, 2412 नंबर या भाग्यवान विजेत्याला लागलेले चार्जिंग कूलर. फक्त कूलर, चार्जिंग कूलर नाही, फक्त कूलर. या ठिकाणी आता एक नंग गिझर काढायचं, एक नंग गिझर. या, या तुम्ही या.
जाय कुठे?
जाय कुठे या.
हॅलो, हा, बोला ना.
आई समोर टाकी, त्याच्यातून एक काढायची, एक नंग. हा.
चालू आहे लाईव्ह.
साजिद मिस्त्री लावायचं.
घाला हात, एक हाताने धरा, तुमच्या हाताने तुम्ही काढायचे.
साजिद.
मिस्त्री, साजिद मिस्त्री, चला. हा, टाकी धरा नाही, तो पण धरा तुमच्या हाताने. हा, काढा. एक नंग काढायचे.
गप्परला, गप्परला आवाज दे.
1484 नंबर, 1484 नंबर या भाग्यवान विजेत्याला लागलेलं आहे. गप्पार भाई, चलो. चला गप्पार, चला. या भाग्यवान विजेत्याला लागलेलं आहे गिझर.
या बळे हो.
या. चला साजिद मिस्त्री, चला. चला मिस्त्री.
हे काय आलेत ना बय, आलेत ना, 12 कर येत.
आहे ना, पुढे काय समजायला काय?
हा, नाम बोलो.
बसा.
नाही हे काय आले ना कार्यकर्ते.
हा, तुम्ही दोन काढायच्या.
दोन, याच्यातून दोन टोकन काढायचे ना. समोर टाकी खालीवर करा, हलवा आणि त्याच्यातून दोन काढा. हा, फक्त दोन काढा, एक एक काढा, कशी काढा. निघलेले दोन भाग्यवान विजेते 280 नंबर, 280 नंबर, 1014, 1014 यांना सायकल लागलेली आहे. या गप्पार भैया.
रोजेवाले.
दोन सायकलच काढावं तुम्ही.
नाम बोल.
गफ्फार भाई. याच्यातून तीन काढायचे, तीन खालीवर करा, हलवा, तीन. हा, 3000 चिठ्ठी आहेत. तीन काढायचे त्यात, तीन. हा, निघले. 1348, 1348, 2791, 2791, 3056, 3056. या भाग्यवान विजेत्याला सायकल लागलेल्या आहे. या भाग्यवान विजेत्याला सायकल लागलेल्या आहे. या बळवा या.
सायकल ते ना हो, पाच पाच थे ना सायकल के मग.
दोन काढा.
सात सायकल आहेत ना.
नाव मोठ्या सांगा. चालू ना.
हॅलो.
दोन काढा.
हा, हे समोर टाकी, त्याच्यातून हलवायचे, खालीवर करायचे, फक्त दोन टाक काढायचे त्याच्यातून, दोन. हा, फक्त दोन, फक्त दोन द्या. 494, 494, 1787, 1787. या भाग्यवान विजेत्याला सायकल लागलेली आहे. आता शेवटचं बक्षीस आपल्याकडे राजाराणी कपाट, राजा राणी कपाट. चला हाडोळे, चला जा, झालं दर्शनाला या इकडं. हाडोळे चला, चला ना. हा, नाव सांगा.
नाव सांगा ना, या एक दुकान का नाव सांगा ना तुमचं, तुमचं.
सर्जेराव नारायण हाडोळे. हे समोर टाकी, त्याच्यावर टाक हलवायचे आणि खालीवर करा आणि एक कोपन काढायचं. फक्त एक कॉईन हा, फक्त एक हलवा. हा हा, फक्त एक कॉईन, फक्त एक कॉईन काढायचा, एक कॉईन.
06, 06 नंबर, फक्त 6 नंबरला लागलेले राजा राणी कपाट 06, 6 नंबर कपाटला लागलेले राजा राणी कपाट. या ठिकाणी आपला छोट्या खाणे ड्रॉ 11 बक्षीस जाहीर झालेले. नवव्या हप्त्यातील 11 बक्षीस आपले जाहीर झालेले. कोणाच्या काही शंका कुशंका असतील त्याने प्रत्यक्ष येऊन भेटायचंय आणि सांगायचंय ड्रॉ कसा आहे काय आहे. एक मिनिट बोला, पेंटर बोला.
सांगा ना, लाईव्ह चालू आहे.
ड्रॉ जे चालू आहे अगदी सुंदर आहे, पारदर्शक आहे, अजिबात त्याच्यामध्ये शंका येण्याचे काही कारण नाही.
काय शंका को शंका?
हा.
गप्पार.
गफ्फार भाई.
हा.
अरे बोला मिस्त्री, अरे बोला ना, बोलले.
बर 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 ड्रॉ झाला बरं का आता?
अरे बोला ना.
कसं झाला कसं नाही, आम्ही आमचा ड्रॉ आहे, आम्ही तुम्ही बोला.
हा हा हा.
खूप चांगलं झालं ड्रॉ. आम्ही खूप स्वतः बघितलं, तोंडाने बघितलं, मस्त वाटलं बी, चांगलं वाटलंय.
चालू आहे, संपला आता संपला. सांगतो मी ग्रुपवर पाठवला नंबर कोणते कोणते.
असे ड्रॉ व्हावा. धन्यवाद.
ओके.
हे ड्रॉ आमचे म्हणजे आम्हाला कार्यक्रमाला जायचं म्हणून लवकर घ्या. मला कार्यक्रम आहे साखर.
या ठिकाणी तोरिटा एंटरप्राइजेसच्या नव्या हप्त्याची सोडत झालेली आहे आणि 11 भाग्यवान विजेते या ठिकाणी निवडले. आठवळे, आपली प्रतिक्रिया नोंदवा.
हा बोला बोला ना, 2 मिनिट.
चांगला.
आमचा ड्रॉ कसा वाटतोय काय सांगा ना.
ड्रॉ तर चांगल्या प्रकारे आहे. दरवर्षी तुम्ही ते करता, चांगली गोष्ट आहे आपल्या गावाकडे.
काय शंका कुशंका?
काय याच्यात कुठली शंका नाही, काही नाही.
ओके.
हा,
खबर.
जसे लोक तसे आपण सांगा जरा.
नव्या तू नवीन नवीन नवीन.
हा चल जावला ऊपर.
तुला काय चाललं तुझा हळू होतं का हळू थोडं आणि गमती.
या हे गाव सोडून करा.